जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र, राजकारणाचा स्तर खालावतोय का? तर संविधानिक पदावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी, जे आपल्यापेक्षाही वयाने ज्येष्ठ असणारे 14 लोकसभा विधानसभा लढवणारे 10 वर्षाने ज्येष्ठ असणाऱ्या शरद पवारांना भटकती आत्मा म्हणतात. नंबर 2, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना नकली संतान म्हणतात. त्यावेळेस उद्धव ठाकरेंचं प्रत्युत्तर येतं, जर तुम्ही आम्हाला नकली संतान म्हणत असाल तर मी तुम्हाला बेअकली म्हणणार. यावरून राजकारण्यांना ही भाषा शोभते का?